एकदा तर कोविडच्या वेळी आम्ही हे घ्यायला गेलो होतो, भाजी घ्यायला गेलो होतो. आणि हा कसा, मी कधी कुठेही जाताना भाजी घ्यायला गेले तरी पण मी फुल ड्रेसअपने जाते. मी कशीही जात नाही, मला ते आवडतच नाही.
ड्रेसअप हो. नाही, मिळत नाही.
म्हणजे मी प्रॉपर ड्रेसअप करूनच उतरणार. म्हणजे मी जर बाहेर कुठे जायचं असेल, म्हणजे कुठेही जायचं असेल तरी.
हं, हं.
हा जाऊ दे, मी हाफ पॅन्ट घालतो आणि येतो, गाडीतून तर जायचं आहे. मी म्हटलं ठीक आहे. पण मी त्याला कधी, हां तुला जसं राहायचं तसं, त्याने पण मला असं तू आता इथे इथे एवढं कशाला पाहिजे, तुला जसं राहायचं तसं राहा.
तुझ्या हं. हं.
आणि मी पण त्याला, आम्ही गेलो भाजी आणायला, कोविडचं सगळं सुमचा, आणि ह्याचं कसं, ह्याला हात लावू नको, त्याला हात लावू नको, त्याला हात लावू नको. आणि मी आपले मस्त हे घेते ते घेते असं चाललेलं. आणि हा तिथे एवढ्या घाण पद्धतीने माझ्यावर ओरडला ना, तर तो भाजीवाला पण मॅडम को चिल्ला रहा है,
<laughs>
म्हणजे कुछ बोलते क्यों नहीं आप इनको, इतना चिल्ला रहा है.
मग घरी जाऊन?
काय नाही, मला सवय आहे त्या गोष्टीची.
<laughs>
नाही मॅडम को म्हणजे ॲक्च्युली ते भाजीवाले सगळे मॅडमच, म्हणजे मला ड्रायव्हरच बोलतात.
<laughs> ते आता त्यांना ओळखत असेल ना, एवढे दिवस भाजी आणायला जात असेल तर.
हां, उनको
हां, म्हणजे मी आता स्लीपर बिपर असं काही फार चांगलं
काय करायचं?
असं एकदम अगदी म्हणजे घाणेरड्यासारखा आला होता, मॅडम को चिल्ला रहा है.
नाही.
<laughs>
एकदा ते फळं बिळं घ्यायला गेलो होतो ना, तर म्हटलं वो फल देना ऐसा देना ऐसा ना, तर तो जेवत होता. तो सांगतो अरे अच्छा फल देना है, वो मॅडम चिल्लाएगा, ड्रायव्हर को चिल्लाएगा.
<laughs> अरे देवा!
म्हणजे हा येणार होता, तर मी म्हटलं थांब, मी ज्वेलर्सच्या दुकानात गेले, तिथंच तो माझा असं ठरलेले असतं ना भाजीवाले, ए बाबा हे भाजी म्हणजे हे फळं पाहिजेत.
हं. हां. हां, हां. भाजीवाले. हं.
तेवढ्यात हा आला, तर मी म्हटलं हां, तिथे मी त्याला सांगितलेत फ्रूट, तर हा आपला फ्रूटला हात लावतो, हे घे, नाही नाही आप मत हात, मेरे को मालूम है मॅडम को क्या चाहिए.
हं. हं, हं. <laughs> म्हणजे तुम्हाला असं कधी वाईट वाटलं या गोष्टीचं?
नाही, आम्ही एन्जॉय करतो.
नाही? कधीच नाही?
कधीच नाही. म्हणजे उलट हिला राग येतो कुणी असं काही बोललं
की बोललं की हो.
कधी कधी मला असं होतं, अरे हसबंड
वाईट वाटतं.
की ये हां पागल पागल आहे क्या, मेरा हसबंड आहे.
मेरा माझा नवरा आहे. <chuckles> <chuckles> मग असं हे जे कॉमेडी सीन्स होता, असं कधी काही कॉमेडी सीन झालाय का घरात किंवा असं कोणी कधी काय बोललंय का अरुण सरांच्या बाबतीत आणि तो तुम्हाला आठवतोय?
म्हणजे ती
हेच आहे भाजीवाल्यांचं झालेलं तेच.
भाजीवाल्यांचंच आहे. <laughs>
भाजीवाला म्हणजे लई ते खूप, मी तिला येऊन सांगितलं असं थांब.
आणि ते काय बिहारी असतात, तर त्यांना कुठे की मराठी नट आहे हा, तर ते त्यांच्या विश्वातच असतात.
हो, त्यांना कुठे माहिती असतं. हो. हो. हं.